नेर येथील महात्मा ज्योतिबा फुले स्मारकामध्ये स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या शिक्षिका थोर समाजसुधारक ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी नेर नवाबपूर अर्बन बँकेचे पदाधिकारी यांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला माल्यार्पण केले. तसेच या स्मारकामध्ये अरुण राऊत यांच्या साप्ताहिक लक्षवेध दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा नेर नगर परिषदेचे उपाध्यक्ष पवन जयस्वाल यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भिकेश मालानी उपस्थित होते. तसेच नेर नवाबपूर अर्बन बँकेचे सुरेश ठेंगरी, जयंता चिरडे, अंकुश राऊत, निलेश पचगाडे, गजानन खडरे, सविता ठेगरी, प्राध्यापक एन यू धांदे, राजू धोटे, सौरभ पिलारे, निर्मल इंगळे, प्रशिक धांदे, प्राध्यापक doctor Pravin Bansod, P S Athawale, Sandeep Chaudhari, Vinod Gore, Bashid Khan Pathan, Sandeep Thak, Mohini Tighrkar, Sheetal Dhawade, doctor Dilip Tikhe, Deepak Raut, Sandeep Sedurkar, Gajanan Kale, Nilesh Wahane, Kishor Vanjari, Harshvardhan Tayde, Maya Rane, Praful Akolkar उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन राजेश धोटे, बंडू बोरकर, रियाज टिकी, राजेंद्र चौधरी यांनी केले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.